त्याच्यासाठीच आम्ही सामना सुरू असतानाच पहिला पुकार दिला होता, मध्यंतराला दुसरा पुकार दिला आणि सामना संपायचा 1 मिनिट असताना आपल्याला तिसरा पुकार दिला होता. तरी देखील अजून आपण मैदानाचा ताबा घेतलेला नाही आहे. जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली. मित्रांनो, लवकरात लवकर चला, प्रेक्षक आपल्या खेळाची वाट बघतायत आणि जर प्रेक्षकच नसतील तर खरोखर या स्पर्धेला मजा राहणार नाही, कारण ऑलरेडी 11 वाजून गेलेले आहेत. जर तुम्ही एक नंतर जर आपल्याला जर पहिला राऊंड पुरा झाला तर कधी प्रेक्षक काय बघणार? जर प्रेक्षकच नसेल, कारण प्रेक्षकच कबड्डीचा मेन मूळ आत्मा असतो आणि प्रेक्षकच जर हसत नसतील तर कोण बघणार सामने? एक कॉमेडिटर राहतील आणि एक मंडळाचे कार्यकर्ते राहतील. तर आपल्याला विनंती असेल, जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली लवकरात लवकर मैदानाकडे चला. तर मैदान क्रमांक 2 वर सुरू असणारा सामना जय हनुमान मोरे वर्सेस सहजीवन दोडकुले. सर्व संघांना विनंती असेल की जेवढे संघ इथे उपस्थित आहेत त्यांनी गणवेशात तयार राहायचं आहे. एकाच संघ जर वेळेवर पोहोचला नाही तर त्या तुम्हाला त्या दुसऱ्या संघाबरोबर खेळावं लागेल. तर आपल्याला विनंती असेल की आपण गणवेशात तयार राहायचं आहे. जय हनुमान उंदरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली. मित्रांनो, चला लवकर मैदानाकडे चला. आम्ही तुम्हाला वारंवार पुकार देतोय. सामना एक नंबरचा सामना सुरू असल्यापासून आपल्याला पुकार देतोय, तरी देखील आपण मैदानाचा ताबा घेत नाही आहात. जय हनुमान उंदरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली अ. शिवाई नांदगाव संघाचे बाळा पाटील यांनी व्यासपीठाकडे चालायचं आहे. शिवाई नांदगाव संघाचे बाळा पाटील. तर मैदान क्रमांक 1 साठी जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली अ. मित्रांनो, आम्ही वारंवार आपल्याला पुकार देतो, अजून देखील आपण मैदानाचा ताबा घेत नाही आहात. मग आम्ही सामना सुरू असताना आपल्याला पुकार देऊन उपयोगच काय होणार जर आपण एवढा उशीर करत असाल तर. जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली अ.
तर मैदान क्रमांक 2 वर सुरू असणारा सामना 1-1 असा गुणफलक. अर्थात जय हनुमान मोरे वर्सेस सहजीवन दोडकुले. पाहूया कोणता संघ बाजी मारतोय. आता मात्र चौथे स्तराचा आरंभ. खेळाचा पुढली रूपरेषा कशी. तर देणगीदारांची नावे पुढील प्रमाणे: रुद्र दिनेश काजारे 100 रुपये, आयुष मोहन काजारे 100 रुपये, मेहुल मोहन काजारे 100 रुपये, तेजस यशवंत पाटील 201 रुपये. मंडळाच्या वतीने हार्दिक आभार.
हो, दोन असेल. तो चांगला रेडर झाला बारा का पाटील.
उंडरगाव, आपल्यासाठी शेवटचा 1 मिनिट. आपला प्रतिस्पर्धी जय हनुमान उसरोली हा संघ हा मैदानावर हजर झाला आहे. आपण देखील लवकर झाला. आपल्यासाठी शेवटचा 1 मिनिट, अन्यथा
50 तोला.
लागतंय रे.
मित्रांनो, इथे मैदानावर असलेल्या लाईटच्या पोलला हात लावू नका, अन्यथा अनर्थ होऊ शकतो. तर त्या लाईटच्या पोलपासून आपण लांब राहा मित्रांनो.
सामना सभा शेवटची 5 मिनिट. 13-3, 3-13.
प्रवेश फी देऊन आपला प्रवेश जर आपण निश्चित केला नाही तर आपल्याला या सामन्यात खेळता येणार नाही, या सामन्यांमध्ये खेळता येणार नाही, याची आपण नोंद घ्यायची आहे. तर आपण इथे कुठे जवळपास असाल आपण व्यासपीठाच्या इथे येऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. अन्यथा जेवढे संघ इथे आहेत, जेवढ्या जणांची भाग्यपत्रिका इथे बनवण्यात आलेली आहे तेवढ्यांचे इथे सामने लावण्यात येतील, याची आपण नोंद घ्यायची आहे. तर आपण कुठेही असाल तर आपण व्यासपीठाच्या इथे येऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे.
पुढे जायचं का नाही? ह्यांना दिसणार नाही. हा, तिथे पण मस्त आहे.
तर साळबादेवी सालाव आणि मिटेकर या संघाचे जे प्रतिनिधी असतील ते इथे.
तिकडे जायला लागेल, त्या साईडला.
जय हनुमान मोरे वर्सेस सहजीवन दोडकुले. सहजीवन दोडकुले जिथे भक्कम आघाडी मात्र इथे पाहायला मिळते. पाहूया जय हनुमान मोरे संघ कसा कमबॅक करणार. तर मैदान क्रमांक 2 साठी शेवटचा पुकार, जय हनुमान खारांबोली वर्सेस जय बजरंग सारसोली. मित्रांनो, आपल्याला आता जो सामना सुरू आहे जय हनुमान मोरे वर्सेस सहजीवन दोडकुले, हा सामना संपल्यावर लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जय हनुमान खारांबोली वर्सेस जय बजरंग सारसोली. तर मैदान क्रमांक 1 वर सुरू असणारा सामना जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली.